सहासष्ट दिवस, सहा हजार सातशे पेक्षा जास्त किलोमीटरचं अंतर, एकशे दहा जिल्हे आणि पंधरा राज्यातून भारत जोडो न्याय यात्रा जाणार आहे. यात्रा सुरू होऊन महिना उलटलाय. ही यात्रा सध्या उत्तर प्रदेशात पोहोचलेली आहे. राहुल गांधींच्या या यात्रेमुळे काँग्रेसला अनेक लोकसभा मतदारसंघात यश मिळेल अशी अनेकांना अपेक्षा आहे. पण भारत जोडो न्याय यात्रेचा आत्तापर्यंतचा प्रवास पाहिला तर असं लक्षात येईल की ही यात्रा सुरू असताना काँग्रेस किंवा इंडिया आघाडी मजबूत होण्यापेक्षा अजून कमजोर होत चालली आहे असं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेमुळे काँग्रेसनं काही कमावण्यापेक्षा त्यांनी अनेक गोष्टी गमावलेल्या आहेत असंच दिसतंय. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा सुरू असताना काँग्रेस किंवा इंडिया आघाडीनं कोणकोणत्या गोष्टी गमावल्यात पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू असताना पहिल्याच काही दिवसात तृणमूल काँग्रेस पक्ष इंडिया आघाडीतून बाहेर पडला. इंडिया आघाडीतून बाहेर पडताना ममता बॅनर्जी यांनी काँग्रेसवर कडवी टीका केली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस चाळीस जागा तरी जिंकू शकेल का अशी शंका त्यांनी उपस्थित केली. राहुल गांधी बंगालमध्ये येतात हे मला प्रशासनाकडून कळतं, इंडिया आघाडीचा घटक पक्ष म्हणून मला याबद्दल कळवण्यात आलं नाही असा आरोप ममता बॅनर्जी यांनी केला. काँग्रेसमध्ये हिंमत असेल तर त्यांनी वाराणसीमधून भाजपला हरवून दाखवावं अशा शब्दात त्यांनी काँग्रेसवर टीका केली. बंगालमध्ये असताना राहुल गांधी बीडी कामगारांना भेटले होते. ममता बॅनर्जी यांनी हे सगळं फोटोशूटसाठी चाललंय असं म्हटलं होतं. यात्रा पश्चिम बंगालमध्ये असताना राहुल गांधी यांच्या ताफ्यावरील गाडीवर हल्ला करण्यात आला होता. त्यामुळे दोन्ही पक्षातील संबंध ताणले गेले होते. यानंतर तृणमूल काँग्रेस बंगालमधील सर्वच्या सर्व जागा लढणार असल्याचं वक्तव्य ममता बॅनर्जी यांनी केलं होतं. राहुल गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रा काढून आणि ती बंगालमध्ये आणून शक्ती प्रदर्शन केल्याची भावना तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांची होती. ही यात्रा काँग्रेससाठी सर्वात महत्त्वाची असली तरी इंडिया आघाडीचा घटक पक्ष असलेल्या पक्षाच्या राज्यात जाऊन शक्ती प्रदर्शन करणं हे निवडणुकीच्या काळात तरी सोयीचं नाही असं सांगितलं जात आहे. यानंतर राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा बिहारमध्ये प्रवेश करणार होती. त्याच्या आधीच बिहारमधील काँग्रेस सहभागी असलेलं सरकार कोसळलं. नितीश कुमार महागठबंधनमधून बाहेर पडत पुन्हा एनडीएमध्ये सहभागी झाले. पण ज्या नितीश कुमारांनी देशभरातील सर्व विरोधी पक्षांना एकत्र करून इंडिया आघाडी तयार करण्यासाठी पुढाकार घेतला होता, तेच नितीश कुमार इंडिया आघाडीतून बाहेर का पडले याचं सर्वांना आश्चर्य वाटत होतं. नितीश कुमार यांनी भूमिका बदलण्यामागं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे इंडिया आघाडीचं संयोजकपद किंवा इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून नितीश कुमारांना प्रोजेक्ट केलं जाईल असा शब्द काँग्रेसनं दिला होता. पण त्यासाठी नितीश कुमारांना देशभरातील सर्व विरोधी पक्षांना एका मंचावर एकत्रित घेऊन येण्याची कामगिरी पार पाडावी लागणार होती. याशिवाय नितीश कुमार केंद्रात जातील आणि आरजेडीचे तेजस्वी यादव मुख्यमंत्री होतील असं ठरवण्यात आलं होतं. मात्र नितीश कुमारांनी सर्व पक्षांना एकत्र आणून देखील काँग्रेसनं त्यांना इंडिया आघाडीचं संयोजक पद दिलं नाही किंवा पंतप्रधान पदाचा चेहरा देखील घोषित केला नाही. याउलट ममता बॅनर्जी आणि अरविंद केजरीवाल यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव या पदासाठी सुचवलं.
तेरा जानेवारीला म्हणजे राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सुरू होण्याच्या एक दिवस आधी इंडिया आघाडीची व्हर्च्युअल बैठक पार पडली होती. या बैठकीत नितीश कुमारांनी संयोजक पदाबाबत विचारणा केली होती. मात्र राहुल गांधी यांनी मला ममता बॅनर्जी यांना विचारावं लागेल असं उत्तर दिलं होतं. या चर्चेनंतर नितीश कुमारांनी महागठबंधनमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. अठ्ठावीस जानेवारीला नितीश कुमार भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी होणार होते. तेच नितीश कुमार त्याच दिवशी भाजपच्या पाठिंब्यानं पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले आणि काँग्रेस आणि राहुल गांधींना योग्य तो मेसेज मिळाला. भारत जोडो न्याय यात्रा सुरू झाली त्याच दिवशी राहुल गांधी यांच्या गटातले समजले जाणारे नेते मिलिंद देवरा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. त्याच दिवशी मिलिंद देवरा यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना असं म्हटलं होतं की मला काँग्रेसतर्फे सांगण्यात आलं होतं मी आज शिवसेनेत पक्षप्रवेश करू नये, कारण आज भारत जोडो न्याय यात्रा सुरू होणार आहे. याचा अर्थ असा की काँग्रेस पक्ष सोडून जाणाऱ्या नेत्यांपेक्षा हेडलाईन मॅनेज करण्यात व्यस्त होती. मिलिंद देवरा आणि त्यांचे कुटुंबीय पंचावन्न वर्षापासून काँग्रेससोबत जोडलेले होते. मिलिंद देवरा आणि राहुल गांधींचे संबंध अतिशय जवळचे होते. मिलिंद देवरांचे वडील मुरली देवरा हे इंदिरा गांधी आणि राजीव गांधींच्या जवळचे नेते, त्यामुळे त्यांचा आणि गांधी परिवाराचा संबंध दोन ते तीन पिढ्यांचा आहे. पण मिलिंद देवरा का नाराज आहेत किंवा ते पक्ष का सोडतायत याची कोणालाही चिंता नसावी, यातूनच राहुल गांधींच्या नेतृत्वाचं अपयश दिसून आल्याची टीका करण्यात आली. मागे एकदा हिमाचल प्रदेशमध्ये भाजपचा एक कार्यकर्ता अपक्ष निवडणूक लढवणार होता. त्याला समजावण्यासाठी पंतप्रधान मोदींनी फोन केल्याची व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली होती. या व्हिडिओ क्लिपची सत्यता माहिती नाहीये, पण पक्षाचा कार्यकर्ता नाराज असेल तर देशाचा पंतप्रधान त्याची समजूत घालण्यासाठी फोन करू शकतो, ही भावना पक्षातील कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी महत्त्वाची ठरते. मात्र काँग्रेसमधून माजी केंद्रीय नेते पक्षाला सोडून चाललेत याची हायकमांडला कोणती चिंता नाही असं चित्र काँग्रेसच्या बाबतीत भारत जोडो न्याय यात्रा सुरू असतानाच उभं राहिलंय. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा आसाममधून जाताना त्यांना भरपूर प्रसिद्धी मिळाली, पण ती प्रसिद्धी यात्रेसाठी नव्हती तर राहुल गांधी आणि हिमंत बिस्वा शर्मा यांच्यामध्ये सुरू असलेल्या शाब्दिक चकमकीमुळे होती. आता राहुल गांधी यांची यात्रा आसाममधून जाऊन पंधरा दिवसही उलटले नाहीत तोच आसाम काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष आमदार बसंता दास यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. तसंच आपण विकासाच्या मुद्द्यावर भाजप सरकारचं समर्थन करणार असल्याचं देखील त्यांनी जाहीर केलंय. त्यांच्यासोबत आमदार कमल खया डे यांनी देखील सरकारला पाठिंबा दिलाय. बसंता दास कारवाईच्या भीतीनं सरकारचं समर्थन करतायत असा आरोप काँग्रेसनं केलाय. पण पक्षाच्या सर्वोच्च नेत्याची यात्रा राज्यातून गेल्यानंतर राज्यातील पक्ष केडर मजबूत व्हायचं सोडून ते पक्ष सोडून चाललेत असं सध्याचं चित्र दिसतंय. राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रा करण्यात व्यस्त असतानाच महाराष्ट्रात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण देखील काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलेत. या सगळ्या घटना एकत्र पाहिल्या तर असं लक्षात येतं की यापैकी बऱ्याच गोष्टी पक्षातील श्रेष्ठींशी थेट बोलून सोडवल्या जाऊ शकत होत्या. पण काँग्रेसमध्ये हायकमांड कोण हा प्रश्न सध्या सगळ्याच काँग्रेस कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना पडल्याची चर्चा आहे. कारण ममता बॅनर्जी, नितीश कुमार किंवा त्यांच्यासारखे नेते जेव्हा जागा वाटप किंवा इतर कोणत्याही महत्त्वाच्या मुद्द्यावर काँग्रेस अध्यक्ष या नात्याने मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी बोलायला जातात तेव्हा मल्लिकार्जुन खरगे राहुल गांधी आणि सोनिया गांधींशी बोलल्याशिवाय निर्णय घेण्यास असमर्थ आहेत असं दिसतंय.
आणि राहुल गांधींना भेटायला जावं तर ते सध्या भारत जोडो न्याय यात्रेमध्ये व्यस्त आहेत. लोकसभेच्या निवडणुका महिन्यावर येऊन पोहोचल्या असताना राहुल गांधी जागा वाटप, तिकीट वाटप, आघाडीची बोलणी, इंडिया आघाडी मजबूत करणं यासारख्या महत्त्वाच्या विषयावर काम करण्यात गुंतलेले असण्याऐवजी त्यांचा पूर्ण फोकस यात्रेवर आहे. ही गोष्ट एक उदाहरण घेऊन समजूयात. पत्रकार आदेश रावल जे अनेक वर्षापासून काँग्रेस कव्हर करतात, त्यांनी सध्या सुरू असलेल्या राज्यसभा निवडणुकीवरून एक घटना सांगितली होती. राज्यसभेवर जाण्यासाठी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार जेव्हा राहुल गांधी यांच्याकडे उमेदवारीच्या संदर्भात बोलण्यासाठी जातात तेव्हा राहुल गांधी मी पक्षाचा अध्यक्ष नाही असं सांगून हात झटकतात आणि मल्लिकार्जुन खरगे यांना भेटायला सांगतात. मल्लिकार्जुन खरगे यांना भेटायला गेल्यावर ते पक्षाचे महासचिव के सी वेणुगोपाल यांना भेटायला सांगतात आणि के सी वेणुगोपाल यांना भेटायला सांगणं म्हणजे एक प्रकारे पुन्हा राहुल गांधींना जाऊन विचारा असं म्हणण्यासारखी स्थिती आहे. जे राहुल गांधी पक्षाचे निर्णय घेणार आहेत ते सध्या भारत जोडो न्याय यात्रा करत आहेत. या सगळ्या गोंधळामुळे आता भारत जोडो न्याय यात्रेचा कालावधी काही दिवसांनी कमी करण्यात आलाय. त्यामुळे जी भारत जोडो यात्रा वीस मार्चला संपणार होती ती आता एक ते दहा मार्चपर्यंत संपवण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. पण या भारत जोडो न्याय यात्रेतून राहुल गांधी आणि काँग्रेसनं खूप काही कमवण्यापेक्षा अनेक गोष्टी गमावलेल्या आहेत असंच म्हणावं लागेल. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.